संध्याकाळी सगळ्यांनी महाप्रसादासाठी या. गणपती बाप्पा मोरया. आमच्या दिनेशकडे जबरदस्त कला आहे ही. खूप पूर्वीपासून आमचा दिन्या बोर्ड वगैरे सगळे बनवतो मस्तपैकी. दिन्या भारी बनवलंस, एक नंबर. नमस्कार मंडळी, मी Rakeshkajrekar आपल्या सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज केशव आळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा गणपती बाप्पाचा महाअभिषेकाचा कार्यक्रम आहे. दरवर्षी आम्ही तो मोठ्या भक्तिभावाने साजरे करतो. यावर्षीसुद्धा आमच्या गणपती बाप्पाचा महाअभिषेकाचा कार्यक्रम आहे आणि त्यानिमित्त एक महाप्रसाद महाभंडारा आम्ही ठेवतो. त्या महाभंडाऱ्याचा कार्यक्रम आता आपल्या केशवाळीच्या पटांगणामध्ये सुरू होतोय. आम्ही सगळेजण आता तयार झालो आहे. बघा, गौरी तयार झाले, आर्या तयार झाले आणि मोरया आमचा मगाचपासून बाहेरच आहे. तर आता आपण कार्यक्रमाच्या ठिकाणी जाऊयात आणि मी तुम्हाला दाखवतो आमच्या गणपती बाप्पाचा महाअभिषेकाचा कार्यक्रम. आणि चला आपल्या गणपती बाप्पाच्या मंडपाच्या इथे आपण जाऊयात. गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगळमूर्ती मोरया. केशवाळीच्या गणराजाचा विजय असो.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा. नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भारा, रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. केशव आळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा महाप्रसादाच्या कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे. आपण पाहू शकता. सर्व भाविकांना विनंती आहे की आपण इथे येऊन महाप्रसाद घ्या आणि जे भाविक आलेत त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो.
तरी छत्तीसावं वर्ष आहे. गेली छत्तीस वर्ष अखंडपणे आपण हा कार्ययज्ञ चालू ठेवलेला आहे. चांगल्या प्रयत्नांना यश मिळणार केशव गणराजा हे वेदवाक्य आपण समोर ठेवून अनेक सामाजिक उपक्रम केशव गणेशोत्सव मंडळातर्फे आपण राबवतो. विशेष म्हणजे सव्वीस जुलैच्या पूरपरिस्थितीच्या नंतर आपण संपूर्ण महाराष्ट्रात जे पूरपरिस्थितीच्या प्रभावाखाली गेलेले कोकणातील विभाग असेल किंवा मुंबईतील अनेक विभाग असतील, त्या विभागात जाऊन खिचडी वाटप, गरजूंना खिचडी वाटप रात्री सर्व मंडळाचे कार्यकर्ते खिचडी वाटप करत होते.
चंदन, आम्हाला बरं वाटलं तू आलास. Thank you. मित्राबरोबर बसलाय, मोरयाचा शाळेतला मित्र. Thank you, बरं आलं.
तसंच गृहोपयोगी आणि कपड्यांचा गणेशोत्सव मंडळाचा सहभाग असतो.
सानिका, छान वाटलं तुम्ही आलात.
त्याप्रमाणे दरवर्षी आपण गणपती गणेशाचा महाअभिषेक.
Thank you. हा, इकडे बघा. आई बरे आहेत ना? हा, होय, बरं आहे. रोजचा फोन. हे बघ.
हाय गणपती बाप्पा मोरया.
मंगल मूर्ती केशवळीच्या गणराजाचा एक अत्यंत समाधानाची आणि सुखद अशी बातमी आहे आणि सांगताना आनंद सुद्धा तितकाच होतोय की चांगल्या प्रयत्नाला यश देणारा हा जो केशवळीचा गणराजा आहे, त्या केशवळीच्या गणराजाच्या कृपेने आमच्या ताई संपदा संजय अवसरे आणि संजय अवसरे साहेब या ठिकाणी आज या श्री गणेश अभिषेकाच्या निमित्ताने श्रीचरणी पुन्हा एकदा नतमस्तक होण्यासाठी, वंदन करण्यासाठी इथे आलेले आहेत. आणि योगसुद्धा विशेष आहे की त्यांची जी मनोकामना होती ती मनोकामना श्रीनी पूर्ण केलेली आहे.
की मला जर ते म्हणजे मला वारसा मिळाल्यानंतर मी माझ्या स्वतःच्या घरामध्ये ते
आणि त्यांची इच्छा अशी होती की त्यांचं संपूर्ण लहानपण बालपण या केशवळीच्या गणराजाच्या सानिध्यात गेलेलं आहे. तर त्यांनी गणराजाकडे प्रार्थना केली होती की तुझ्या छत्रछायेखाली या परिसरामध्ये आमच्या निवासाची व्यवस्था झाली तर मी एकशे तर मी त्या घरामध्ये आम्ही सर्व कुटुंबीय स्वहाताने एकशे अकरा मोदक बनवू आणि तो इच्छापूर्तीचा जो नैवेद्य आहे, जो नवस आहे, त्या एकशे अकरा मोदकांचा नैवेद्य नवस पूर्ण झाल्याबद्दल त्या इथे घेऊन आलेले आहेत.
तर मी त्या घरामध्ये एकशे अकरा मोदक जवळ आणून
आणि श्रीचरणी आज श्री गणेश महाअभिषेकाच्या निमित्ताने केशवळी गणेश उत्सव मंडळाच्या श्री गणेश महाअभिषेकाच्या निमित्ताने जो बाहेर महाप्रसाद आहे त्या महाप्रसादामध्ये त्या श्रींचा जो नैवेद्य आहे, जो नवसाचा नैवेद्य आहे, तो एकशे अकरा मोदक या ठिकाणी ते घेऊन आलेले आहेत. त्यांची मनोकामना या गणेशाने पूर्ण केलेली आहे. बोला केशवळीच्या गणराजाचा. त्यामुळे पुनश्च एकदा संपदा संजय अवसरे या कुटुंबियांच्या वतीने या गणराजाचे खूप खूप आभार. अशी कृपादृष्टी सर्वांमध्ये ठेवा ही गणराजाच्या चरणी पुन्हा एकदा प्रार्थना आणि सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करणारा आणि चांगल्या प्रयत्नाला यश देणारा हा जो केशवळीचा गणराजा आहे त्या गणराजाचा पुन्हा एकदा खूप खूप आम्ही त्याच्या चरणी पुन्हा एकदा नतमस्तक होत आहे. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
चला घ्या आता.
मोदराचा व्हिडिओ.
नाही बस घ्या. हो, सगळ्यांच्या मनोकामना अशाच पूर्ण होत अशी पण मी प्रार्थना करते.
मोरया मंगलमूर्ती.
गणेशोत्सव मंडळ एक अखंड कार्ययज्ञ या मंडळामार्फत गेली छत्तीस वर्ष अनेक सामाजिक उपक्रम हाती घेतले गेले आणि त्याची सरकार दरबारी सुद्धा गणेशोत्सवाच्या उत्सवात आणि महाप्रसाद कार्यक्रमात आवर्जून उपस्थिती उपस्थित राहतात.
चॅनलला सबस्क्राईब करा, आपला युट्यूब चॅनल आहे. आणि आमची आर्या बघा सगळ्यांना इथे पाणी देते महाप्रसादामध्ये. मोरया कुठे बाळा? मोरया कुठे गेला?
त्या सर्वांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहे आणि जीवन
सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत.
येथील अनेक कार्यकर्ते आपल्या देवरुंच्या मिशनमध्ये नियमित सहकार्य करत असतात. म्हटले तर पण सुंदर असे सहकार्य करत असतात देवरुंच्या मिशनला. तर आपल्या सर्वांची मनपूर्वक कृतज्ञता व्यक्त करतो आणि आम्हाला जो मान सन्मान देतात त्याबद्दल आपली मनपूर्वक कृतज्ञता. आम्ही एकदा विशेष प्रार्थना करतो.
गणराया सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड मुखात अखंड राहू दे. हे गणराया सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. हे गणराया सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात दे. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर, आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे. रघुनाथ महाराज की जय. देवा सर्वांचं भलं कर, देवा सर्वांचं कल्याण कर, देवा सर्वांचा संसार सुखाचा कर.
तर कृपया त्यांची आपण काळजी घ्यायची आहे महाप्रसाद घेताना की कुठल्याही प्रकारे महाप्रसाद वाया जाणार नाही, याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे.
लाडू कुठे आहे?
सर्व भाविकांनी लवकरात लवकर लवकरात लवकर आपण महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
हे शौर्य लाडू, शौर्य
आणि सिद्धांत जाधव कृपया स्टेजशी संपर्क साधावा. सिद्धांत जाधव.
बघा, हे आमचे भाऊ इथे बसले आता जेवायला, महाप्रसाद घेतात.
संतोष पवार किती वेळांचा होईल?
दिन्या काय मला सोडून एकटाच
दोनशे
काय एकटा एकटा बसलास?
जाऊ?
आपल्या आपल्या माणसाने दिलं भाजी, हे बरं आहे. द्या द्या द्या, मी बसतो आता.
कार्तिक बोलवतो.
हा हा, परत येतो परत येतो लाडू खाताना. चॅनलला हो व्हिडिओ बघतो ना ताई आमचे? येस, धन्यवाद. चॅनलला आमचे सबस्क्राईब करा.
छान आहे ना प्रसाद? अनन्या कसा आहे प्रसाद? Thank you. तर मंडळी आता बरेचसे आमचे भक्तजण इथे जेवून गेले आणि आता आम्ही शेवटला आता सगळे आम्ही पदाधिकारी जेवायला बसलोय. या आता जेवायला. आर्या, आणि बघा इथे आर्या मला वाढायला आले, प्रसाद वाढते. हा दे ना बरं.
सिद्धू, एक प्लेट, एक प्लेट याला थोडासा प्लेट एक.
हो मॉप द्या, मॉप द्या, मॉप वाढा.
काका ते द्या रे, काका ते द्या रे.
बस, धन्यवाद. गौरी आले. गौरी काय दे, डाळ डाळ दिली आम्हाला हे बघ.
आया कोणी वाढलं?
हा thank you thank you thank you.
संपर्क करा ना, म्हणजे सांगते का? नाही, भाकरी टाकले बनवायला.
चला तर या मंडळी गणरायाचा महाप्रसाद जेवायला. जबरदस्त रे, भारी, एक नंबर, मस्त टेस्ट झाले, एक नंबर टेस्ट, खूप छान. या मंडळी जेवायला.
ते पाठीमागे पण खाली.
मंडळाच्या सभासदांना एक विनंती की यानंतरच्या शेवटच्या पंक्तीमध्ये आपण सर्वजण बसणार आहोत.
बोला गणपती बाप्पा.
काय बाकी आहे? चालू आहे अब्बू.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
अगं पण सांग ना त्याला जायला.
अरे ते जेवण वाढत होते.
हे छाया मैत्रीण ना तुझी? हो, तुम्ही आलात आम्हाला खूप बरं वाटलं. साहेब मला कधीपासून, मी एवढा लहान होतो तेव्हापासून साहेब मला ओळखतात. अरे युट्यूबला
नाही रे, युट्यूबला बघायला आहे, बाकी नाही.
प्रसाद जबरदस्त झाला.
शिरा.
चिकू भरवत नाही तो आता पहिल्यासारखा. मला नको बोलत. विलास कसा आहे जेवण? महाप्रसाद जबरदस्त ना? हा नवरा कोण आहे रे? हा नवरा कोण आहे?
नवरा बघताय.
लास्टोय.
अरे नाराज दे त्याला. काय पाहिजे?
हे आहे कर घरी नंतर बघायचं टीव्ही वरती.
अरे किती वेळा दिसला?
बाबूचं बारीक लक्ष आहे काय बाबू? भारी.
तुमच्या कुठं दिसला? बाकी त्याचा पण दिसला पाहिजे की नाही?
तर मंडळी, आज केशव आळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा महाप्रसादाचा कार्यक्रम होता, बाप्पाचा महाअभिषेकाचा कार्यक्रम होता आणि त्यानिमित्त भंडाऱ्याचा कार्यक्रम होता. तर संपूर्ण कार्यक्रम आता यशस्वीरित्या पार पडलेला आहे. संपूर्ण कार्यक्रम छान पद्धतीने साजरा झाला. तर मी संपूर्ण कार्यक्रमाचा जो व्हिडिओ आहे तो मी टाकेन, पण आजचा हा कार्यक्रम कसा झाला आपण कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि जर आपल्या चॅनलवरती आपण जर नवीन असाल तर या आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ मी आता इथे थांबवतो. चला तर बाय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती केशवाळीच्या गणराजाचा विजय असो. बाय.